वा, क्या बात आहे, काय सुंदर, नाईस सॉफ्ट मटेरियल एकदम. आणि बांधणी म्हणजे जिव्हाळ्याचा विषय असतो बायकांच्या. ओढणी किती सुंदर आहे, जी स्टोल म्हणून सुद्धा तुम्ही असं वापरू शकता कोणत्या पण ड्रेसवर. छान असा ब्लॅक कलरचा कुर्ता घातला आणि त्याच्यावर ही ही ओढणी घेतली, म्हणजे ब्लॅक कलरचा कुर्ता आणि ब्लॅक कलरची पॅन्ट आणि त्याच्यावर ही ओढणी, आहा कमाल दिसेल. आणि हे खूपच सुंदर कॉम्बिनेशन आहे. एक विचारायचं मला आता, हे जर आता समजा मी असं कॉटनचं घेतलंय आणि धुतलं तर ह्याचा कलर वगैरे जातो का?
हम्म। नहीं, कलर का गारंटी आएगा पूरा.
है ना, कारण की कॉटनच्या कपड्याचा तोच एक प्रॉब्लेम असतो की लवकर कलर जातो, फेड होतो.
नहीं नहीं, कलर गारंटी आएगा. नहीं, कलर का गारंटी आएगा. ये रियोन मटेरियल में आएगा, जो अभी चल नया चल रहा है ना, लेटेस्ट.
वाव, न हो, आणि हे लेटेस्ट आहे सध्या कलमकारी.
हाँ, कलमकारी है, करी है.
हम्म, याचे सुद्धा खूप सुंदर प्रिंट आहे आणि मला ह्याची प्रिंटच खूप आवडलेली आहे. प्रत्येक ड्रेसची प्रिंट इकडची आकर्षक आहे. हाय, हॅलो, नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं Lokmat Sakhiमध्ये स्वागत आहे. मंडळी, आज मी दादरला आलेली आहे. हिंदमाता मार्केटमध्ये दादासाहेब फाळके रोडला सध्या आज मी उभी आहे. आणि आज ना मला तुम्हाला एक खूप छान असा विषय दाखवायचा आहे, तो म्हणजे तुम्हाला dress material. आता dress material फारसे मार्केटमध्ये अवेलेबल नसतात, कारण की रेडीमेड ड्रेसचा ट्रेंड सुरू आहे. पण तरीही तुम्हाला dress material हवे असतील, कुठे छान मिळतात माहिती आहे का, तर तुम्हाला दादरला हिंदमातामध्ये शिवनेरी बिल्डिंगमध्ये सगळे dress material सुंदर मिळतात. मुळात त्यांच्याकडे सगळे फॅन्सी फॅन्सी dress material सुद्धा आहेत. जयपुरी कॉटन असू दे, अजरक असू दे, तुम्हाला मग फॅन्सी dress materials असू दे, सगळं सगळं कलेक्शन तुम्हाला मिळतं फॅशन एनएक्स या दुकानात. आता ह्या फॅशन एनएक्स या एनएक्स दुकानात कसं यायचं आहे, तर तुम्हाला सगळ्यात आधी dadar ईस्टला यायचंय, मग हिंदमाता रोडला यायचंय, दादासाहेब फाळके मार्गला. गोल्ड मोहर जी मिल आहे ती आहे माझ्या लेफ्ट हँड साईडला आणि अगदी अपोजिट साईडला श्रद्धा साडीज हे दुकान आहे. श्रद्धा साडीच्या बाजूलाच ना तुम्हाला मोठा बोर्ड दिसेल, शिवनेरीचा राजा, आणि याच गेटमधून तुम्हाला आतमध्ये जायचं आहे आणि तिथून तुम्हाला सरळ आतमध्ये गेलात की लेफ्ट हँड साईडला सगळ्यात पहिल्या दुकानात तुम्हाला जायचंय फॅशन एनएक्स या दुकानात. आपण आतमध्ये जाऊयात आणि बघूयात कसं जायचंय आपण आतमध्ये आणि बघूयात त्यांच्याकडे काय काय छान छान कलेक्शन आहे. या सो लेफ्ट हँड साईडला वळायचंय आणि हे fashion N X shop number तीन मध्ये तुम्हाला यायचंय, ग्राउंड फ्लोअरलाच दुकान आहे. तर आता आपण फॅशन एनएक्स या दुकानात आलेलो आहोत आणि जयदीप सिंग आहेत माझ्यासोबत. खूप खूप स्वागत तुमचं Lokmat Sakhiमध्ये. दादा, तुमच्याकडे मी असं ऐकलंय थ्री फिफ्टी पासून dress material available आहे, हो ना?
Three fifty starting price है हमारे
तर थ्री फिफ्टीचे आपण आतमध्ये बघूयात, पण मला सांगा हे dress material खूपच सुंदर आहे, जे बाहेर लावलं ते सुद्धा मी दाखवणार आहे तुम्हाला.
हे खूप सुंदर आहे. ह्याची काय प्राइस आहे पूर्ण?
ये ट्वेल्व फिफ्टी का है, लीलन मटेरियल पे आएगा, लखनवी वर्क आएगा ऐसा।
वाव. आणि हे मंगलगिरी माझं माझा फेवरेट आहे पर्सनली.
ये फाइव हंड्रेड से है स्टार्टिंग प्राइस।
आणि हा मंगलगिरी कितीला आहे?
ये five hundred.
Five hundred. आणि ह्याच्यामध्ये कलर्स मिळणार आहेत मला?
कलर डिजाइन है, पंद्रह से बीस कलर है इसमें।
वाव, मला मंगलगिरी पर्सनली खूप आवडतात. आता आपण जाऊयात आतमध्ये आणि त्यांचं कलेक्शन बघूयात थोडंफार इथे सुद्धा. सो हे आपण आतमध्ये बघणारच आहोत कलेक्शन. वा, मला हा गोल्डन कलर दाखवता का? हा याची काय प्राइस आहे?
ये थर्टीन फिफ्टी का है, पूरा पार्टी वेयर पीस है।
वाव, हा तेराशे पन्नास आणि हा पण खूप सुंदर आहे. याची काय प्राइस आहे?
एट फिफ्टी, साढ़े आठ सौ।
किती सुंदर सुंदर आहेत. आणि याची?
एट फिफ्टी बनारसी में आएगा।
वा. सो हे सगळं आता आपण आतमध्ये पण बघूयात. जाऊयात आतमध्ये, चला या. तर आपण आता बघायला सुरुवात करूयात.
हम्म ये थ्री फिफ्टी जयपुरी में आएगा, टॉप टॉप बॉटम आएगा ओनली।
हे थ्री फिफ्टीचे आहेत का? टॉप आणि बॉटम, ह्याच्यावर ओढणी नाही आहेत का?
हाँ जी, ओढ़नी नहीं आएगा। इसमें पचास से साठ डिजाइन आपको मिलेगा, टॉप और बॉटम जयपुर।
पण होलसेल आहे की रिटेल
होलसेल प्राइस है, होलसेल प्राइस में आपको सिंगल पीस भी मिलेगा।
मिलेगा क्या? और होलसेल में लेते हैं पूरा दस बारह पीस क्या मतलब फिर भी क्या मिलेगा?
हाँ, तो उसमें जो जो भी रहेगा प्राइस में करके देंगे। ये थ्री फिफ्टी स्टार्टिंग है, जो बल्क में रहेगा जो भी रेट रहेगा वो लगा देंगे।
सो तुम्हाला असं बॉटम मिळणार आहे. आणि ह्याला काय म्हणतात? अज जयपूर,
जयपुर अजरक अज अजरक प्रिंट है, जयपुर भी बोलते हैं इसमें।
जयपुरी कॉटन. सो असं तुम्हाला इसमें कलर्स बहुत सारे अपने पास.
ये पचास से साठ डिजाइन आएगा इसमें। हाँ, और कलर के ऑप्शन है, जो व्हाट्सअप ग्रुप है हमारा, उसमें आपको कलर ऑप्शन भी मिल जाएगा।
हम्म ओके, म्हणजे आपण ऑनलाईन सुद्धा खरेदी करू शकतो.
हाँ, ऑनलाइन का ही है पूरा प्रोडक्ट।
ओके, आणि इथे पण येऊन घेऊन जाऊ शकतो.
हाँ, इधर भी आके लेके जा।
हम्म तर हे आहे तुम्हाला साडेतीनशे रुपयात स्टार्टिंग प्राइस मध्ये मिळणार आहे. हे पण साडेतीनशे. हे पण बॉटम, टॉप आणि बॉटम.
हाँ, ये सब। हाँ, टॉप बॉटम है, टॉप और बॉटम।
सो हे थ्री फिफ्टीला तुम्हाला वारली पेंटिंग मिळणार आहे. हे बॉटम आहे आणि असं मस्त कॉटनचं आहे. तर सध्या उन्हाळा सुरू आहे आणि जर तुम्हाला असे छान dressmaterials हवे असतील किंवा कुर्ती मटेरियल्स हवे असतील तर तुम्हाला इथे मिळतात. आता आपण पुढे पण बघूयात काय काय. हे कितीला आहे?
ये फोर फिफ्टी जयपुरी में आएगा।
सा साडेचारशे रुपये.
हाँ, ओनली dress material ही आएगा पूरा अपने पास।
पूरा ड्रेस मटेरियल.
हाँ हाँ, पूरा सेट आएगा ऐसा।
इसमें ओढ़नी भी है क्या?
ये टॉप बॉटम दुपट्टा,
मस्त सॉफ्ट मटेरियल आहे. हम्म हे प्युअर कॉटन आहे की थोडं मिक्स आहे?
प्योर प्योर कॉटन, जयपुरी कॉटन बोलते हैं ना, वो है।
इसको हे ना.
इसमें पचास साठ डिजाइन आपको मिलेगा।
हम्म सो आपण बघू शकतो मस्त अशी ओढणी आहे, मौसूद ओढणी आहे आणि छान असं dress material आहे. मला खूप आवडलंय. साडेचारशे ना?
हाँ, फोर फिफ्टी।
हम्म मस्त. ह्याच्यामध्ये कलर्स मिळतात?
कलर डिजाइन है बहुत मिलेगा आपको।
किती मिळतील डिझाईन आणि कलर्स
इधर पचास से साठ डिजाइन है, ऑल ओवर न्यू न्यू डिजाइन आता रहता है।
याच्यामध्ये? ओ नाईस. म्हणजे तुम्हाला एका मटेरियलमध्ये भरपूर सारे कलर्स ऑप्शन सुद्धा आहेत आणि वेगवेगळे डिझाईन सुद्धा अवेलेबल आहेत. आपण पुढे बघूया. हे कितीला आहे?
ये आएगा अजरक प्रिंट जो बोलते हैं ना, अभी जो नया चला है लेटेस्ट, ये टॉप अजरक प्रिंट है।
हम्म अजरक प्रिंट. वा,
ये बॉटम एकदम सॉफ्ट मटेरियल आएगा, ऐसा इसका दुपट्टा आएगा,
हम्म खूप मस्त आहे. आपण हा स्टोल म्हणून सुद्धा वापरू शकतो नंतर.
ऐसा अजरक प्रिंट।
ओढणीच ओढणी किती सुंदर आहे, जी स्टोल म्हणून सुद्धा तुम्ही असं वापरू शकता कोणत्या पण ड्रेसवर.
छान असा ब्लॅक कलरचा कुर्ता घातला आणि त्याच्यावर ही ही ओढणी घेतली, म्हणजे ब्लॅक कलरचा कुर्ता आणि ब्लॅक कलरची पॅन्ट आणि त्याच्यावर ही ओढणी. हा, कमाल दिसेल. आणि हे खूपच सुंदर कॉम्बिनेशन आहे. साडेचारशे नाही, sorry, साडेपाचशे, Five फिफ्टीला तुम्हाला हा dress material मिळणार आहे आणि मस्त सॉफ्ट मऊसूत असं मटेरियल आहे.
Five fifty, five five fifty.
ओढणी तर मला प्रचंड आवडलेली आहे ड्रेसची.
जो अजरक प्रिंट बोलते हैं इसको।
हम्म हम्म चालेल, आपण पुढे बघूया.
दुपट्टा भी पूरा फैंसी आएगा ऐसा। में ये इकत में आएगा टॉप, हाँ, Bottom eight fifty
वाव, इकत पण आहे का? इकतचं कितीला आहे? eight fifty. ikat सुद्धा आहे इथे आणि हे एट फिफ्टीला तुम्हाला मिळणार आहे. अशी मस्त बॉटम आहे ह्याची, हा कुर्ता मटेरियल आहे ह्याचं आणि ही ओढणी
ओनली।
आठशे पन्नासला तुम्हाला ही मिळणार आहे. वाव, एट फिफ्टी, नाईस.
ये आएगा अजरक प्रिंट में आएगा, पैच वर्क में आएगा।
हे कितीला आहे?
Eight fifty, bottom top ये दुपट्टा
Eight fifty. आणि हा dupatta.
Eight fifty range, Ajrakh print cotton में।
येस, अजरक प्रिंट प्रिंटमध्ये तुम्हाला कॉटनमध्ये हे पूर्ण dress material मिळणार आहे. हा तुम्हाला कुर्ता मटेरियल आहे, हे बॉटम मटेरियल आहे आणि ही ओढणी मटेरियल आहे. सो हे तुम्हाला आठशे पन्नासला मिळणार आहे आणि ह्याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन्स आहेत.
आठ सौ। कलर ऑप्शन है, डिजाइन भी डिफरेंट डिफरेंट मिलेगा आपको।
ओके, सो तुम्हाला कलर ऑप्शन्स आणि डिझाईन्स ऑप्शन सुद्धा इथे भरपूर सारे अवेलेबल आहेत. सो आपण पुढचं कलेक्शन बघूयात.
लखनवी में आएगा जॉर्जेट,
लखनवी जॉर्जेटमध्ये, येस, खूप सुंदर आहे.
लखनवी जॉर्जेट
लखनवी जॉर्जेटमध्ये सुद्धा तुम्हाला इथे अवेलेबल आहे.
लाइनिंग के साथ आएगा इसमें, और दुपट्टा भी पूरा हैवी आएगा ऐसा इस टाइप का।
हम्म हम्म कितीला आहे हा पूर्ण?
ये फाइव फिफ्टी, साढ़े पाँच सौ दुपट्टा।
साडेपाचशे. वाव, मस्त आहे. म्हणजे कोणाला पण देण्या घेण्यासाठी सुद्धा खूप सुंदर आहेत. जर तुम्हाला dress material घेऊन जर तुम्हाला घरी शिवायचं असतील आणि ज्यांना कोणाला असे वेगवेगळ्या कलेक्शनची आवड असेल त्यांनी इकडे नक्की यायला पाहिजे, कारण इकडे ना खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे आणि तुम्हाला छान छान मटेरियल्स मिळतात. मुळात ह्यांच्याकडचा कपडा खूप छान आहे. एक विचारायचं मला आता, हे जर आता समजा मी असं कॉटनचं घेतलंय आणि धुतलं तर ह्याचा कलर वगैरे जातो का?
हम्म नहीं, कलर का गारंटी आएगा पूरा।
है ना, कारण की कॉटनच्या कपड्याचा तोच एक प्रॉब्लेम असतो की लवकर कलर जातो, फेड होतो.
नहीं नहीं, कलर गारंटी आएगा। नहीं, कलर का गारंटी आएगा।
वा, सो तुम्ही इकडनं कलरची गॅरंटी सुद्धा घेऊ शकता आणि कलर इथला जात नाही कपड्याचा. हम्म.
ये रियोन मटेरियल में आएगा, जो अभी चल नया चल रहा है ना, लेटेस्ट।
वाव, न हो, आणि हे लेटेस्ट आहे सध्या कलमकारी.
हाँ, कलमकारी है, कलमकारी है।
हम्म. कितीला हे?
बॉटम आएगा एट फिफ्टी का है, साढ़े आठ सौ।
Eight fifty.
ये कलर ऑप्शन है, हमारा व्हाट्सअप ग्रुप है, उसमें आपको फोटोज वगैरह चाहिए तो भी आपको मिल जाएगा।
हम्म. मिल मिल जाएगा, येस. तर मग तुम्हाला हे हे कितीला? एट फिफ्टीला.
Eight fifty.
याचे सुद्धा खूप सुंदर प्रिंट आहे आणि मला ह्याची प्रिंटच खूप आवडलेली आहे. प्रत्येक ड्रेसची प्रिंट इकडची आकर्षक आहे, खूप सुंदर आहे. कलमकारी म्हणूयात आपण याला, बरोबर ना?
हाँ, कलमकारी, हाँ कलमकारी, ये पैच वर्क आएगा उसका, Bottom Kalamkari, dupatta.
कलमकारी, हम्म, patch work, yes. So cotton नाही आहे हा, थोडासा rayon rayon material, soft cotton.
Rayon rayon material, soft material है।
Okay, rayon cotton असतं जे ते आहे हे. वाव, हे कितीला?
ये सेवन फिफ्टी बाटिक।
साडेसातशे.
इसमें भी चार चार कलर का ऑप्शन है, आपको सब वीडियो में दिखा नहीं सकते, मोबाइल थ्रू आपको चाहिए तो व्हाट्सएप में मिल जाएगा फोटोज वगैरह। इस टाइप का ये सेवन फिफ्टी, ये बाटिक में आएगा।
साडेसातशे ना? सेवन फिफ्टी. सो खूप सुंदर आहे बाटिकमध्ये आणि हेच मुळात ना हे सगळ्याचे अ, एवढी डिझाईन खूप सुंदर आहे ना, आकर्षक आहे. आ हा हा, मला खूप आवडले तिकडचे ड्रेसेस, एक नंबर.
ये आएगा जयपुरी कॉटन में आएगा, प्योर में आएगा ऐसा।
जयपुरी कॉटन ना,
ये टॉप, ये बॉटम आएगा इसका, ये मल का दुपट्टा आएगा।
मलका दुपट्टा.
हाँ, पूरा ऐसा इस टाइप का दुपट्टा आएगा पूरा।
वाह, जयपुरी कॉटन. आणि बॉटम कुठे ह्याची? ही आहे का?
बॉटम ये प्रिंट है,
हम्म, ही प्रिंट मध्ये तुम्हाला बॉटम मिळणार आहे आणि हा त्याचा दुपट्टा. वाह, क्या बात आहे, कमाल कलेक्शन आहे इकडचं बांधणीमध्ये.
ये आएगा बांधनी में आएगा। इसमें सेल्फ चाहिए तो सेल्फ का ऑप्शन है, कॉन्ट्रास्ट चाहिए तो आपको कॉन्ट्रास्ट में भी मिल जाएगा इस टाइप का।
हम्म,
ये कॉन्ट्रास्ट में आएगा
नाईस. आणि किती सुंदर आहे.
जैसा आपको चाहिए। ये दो कलर में है,
म्हणजे मी आजपर्यंत त्याच्या ना ड्रे साड्या बघितल्या होत्या, पण dress material मी पहिल्यांदा बघते.
इसका कलर का भी गारंटी आएगा।
हो का?
हाँ, कलर गारंटी आएगा बांधनी का।
काय प्राइस म्हणाला?
ये सेवन फिफ्टी
सेवन फिफ्टीला तुम्हाला इथे बांधणी प्रिंटमध्ये dress material मिळणार आहेत आणि खूप सुंदर सुंदर आहेत आणि ह्याच्यामध्ये भरपूर कलर ऑप्शन्स आहेत. आपण इथे बघू शकतो, इथे कलर ऑप्शन किती आहेत. आपण बांधणीमध्ये हे सगळे कलर ऑप्शन्स आहेत. वा, सो हे तुम्हाला बांधणीमध्ये सुद्धा भरपूर कलर ऑप्शन्स मिळतात. आता आपण पुढे बघूयात. हे बघा, हा पण बांधणीच आहे ना?
यस, हाँ, बांधनी में है, शेडेड में है, दो कलर में।
कितीला आहे?
ये इलेवन फिफ्टी का है, पूरा हैवी है काम वगैरह।
इलेवन फिफ्टी. हम्म,
ये दुपट्टा आएगा पूरा हैवी
वा, क्या बात आहे, काय सुंदर, नाईस सॉफ्ट मटेरियल एकदम.
इस टाइप का,
आणि बांधणी म्हणजे जिव्हाळ्याचा विषय असतो बायकांच्या. खूप सुंदरच वाटतात बांधणीमधले कपडे. सो मला आवडलाय हा ड्रेस. अकराशे पन्नास ना?
इलेवन फिफ्टी।
हम्म
इसमें कलर और डिजाइन मिलेगा आपको इस टाइप का।
हम्म
ऐसा बाटिक में ऐसा थ्री डी में चाहिए ना, सिक्सटी सिक्सटी पे एकदम सॉफ्ट कॉटन आएगा।
बाटिक मध्ये. येस, हे आपण जे गाऊन घालतो ना घरात, गाऊन जे बाटिकचे असतात ते मटेरियल आहे, बरोबर ना?
इसका बॉटम, हम्म हाँ मटेरियल वही
हम्म, किती सुंदर आहे आणि एकदम उन्हाळ्यासाठी बेस्ट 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 कलेक्शन आहे, कारण की एकदम छान सॉफ्ट मटेरियल आणि एकदम प्युअर कॉटन, खूप सुंदर आहे. उन्हाळ्यासाठी परफेक्ट कॉम्बिनेशन असू शकतं हे बाटिकचा ड्रेस. मला आवडलाय. काय म्हणालात प्राइस?
Eight fifty.
Eight fifty. वा,
इसमें स्टार्टिंग फोर फिफ्टी से है, वो फोटोज वगैरह आपको मिलेगा।
बट ये थोडा हम्म, हे थोडं जरा मस्त मटेरियल आहे.
हाँ, स्टार्टिंग
वाव, हा तर किती सुंदर आहे. हा कितीचा आहे?
एट फिफ्टी का है। कलमकारी आएगा, ये पैच वर्क आएगा इसमें, एप्लिक वर्क बोलते हैं इसको।
एट फिफ्टी, कलमकारी. हम्म, नाईस, खूप सुंदर आहे. ओढणी पण किती छान आहे ह्याची.
दुपट्टा आएगा पूरा इस टाइप का, पूरा एप्लिक वर्क है ऐसा।
हम्म, नाईस. हम्म,
ये टॉप है इसका, ये
नाईस, खूपच सुंदर आहे आणि मला खूप आवडलेला हा dress material.
इसमें चार चार कलर का ऑप्शन है, सब सिंगल सिंगल आपको सैंपल दिखाया जा रहा है।
हम्म
ये लखनऊ है पूरा कोटा मटेरियल जो बोलते हैं ना, वो है।
हम्म नाईस, किती सुंदर आहे.
इस टाइप का आएगा पूरा। ये टॉप
हा कितीला म्हणालात?
बॉटम आएगा, इलेवन फिफ्टी का है, पूरा हैवी है, दुपट्टा भी पूरा ऐसा हैवी आएगा।
इलेव्हन फिफ्टी. खूप सुंदर आहे, हेवी आहे, हेवी येणार. येस.
बस आपको पार्सल से सर्विस भी अवेलेबल है इस टाइप का। आप जो है ना कुरियर जो ऑर्डर देंगे ना तो पार्सल और ट्रैकिंग सब नंबर, हाँ ऑनलाइन शॉपिंग करेंगे ना तो ऐसा पार्सल का वो आ जाएगा।
हम्म हे असं कुरिअर जातं, म्हणजे हे त्यांचं पॅकेजिंग आहे. हम्म क्या बात आहे. आपण पुढे पण बघूयात.
क्या आएगा, चिकन मटन में आएगा ऐसा गांठ वर्क जो बोलते हैं ना चिकन में, वो आएगा।
चिकन मटेरियल. हम्म हे कितीला आहे?
बॉटम,
किती सुंदर आहे. हा टॉप आहे का?
हाँ ये टॉप है, ये बॉटम, ये दुपट्टा है, फाइव फिफ्टी।
ओ नाईस, फाय फिफ्टी.
हम्म
आणि जर थोडंसं तुम्हाला फॅन्सी मध्ये हवं असेल तर ते सुद्धा खूप सुंदर मटेरियल आहे.
इस टाइप का आएगा, सॉफ्ट है, सॉफ्ट में
हा, हे पण खूप सुंदर आहे. ओढणी पण सॉफ्ट मटेरियल आणि मस्त.
पूरा पार्टी वेयर है ऐसा।
हम्म पार्टी वेअर. ह्याच्यामध्ये पण कलर्स ऑप्शन आहे ना भरपूर.
हाँ कलर ऑप्शन है, ये टॉप आएगा इसका,
खूप सुंदर आहे आणि मला आवडलेला आहे हा. बघू शकतो की किती सुंदर आहे. मला याची ओढणी खूप आवडलेली आहे आणि खूप सुंदर वाटते. जर गरबासाठी वगैरे जेव्हा नवरात्रीसाठी खूप सुंदर ड्रेस आहेत हे.
ये टॉप आएगा, ये आएगा अजरक प्रिंट में, फाइव फिफ्टी, एकदम सॉफ्ट कपड़ा आएगा, बांधनी प्रिंट है पूरा।
अजरक प्रिंट कितीला हा? फाय फिफ्टी. क्या बात है. हम्म मस्त. हम्म
टॉप बॉटम, बॉटम में भी ऐसा प्रिंट आएगा इस टाइप का, चार कलर आएंगे इसमें, पूरा प्रिंट दुपट्टा आएगा इस टाइप का, एकदम सॉफ्ट मटेरियल है।
हम्म हम्म मस्त आहे. हम्म कमाल कमाल. म्हणजे इकडे dress material मला माहिती नव्हतं की दादरच्या हिंदमाता मध्ये सी शिवनेरी बिल्डिंग मध्ये हे तुम्हाला असे छान रेडी म्हणजे असे dress material सुद्धा मिळतात आणि ते सुद्धा एवढं स्वस्त मस्त होलसेल दरात आणि कॉटनचे प्युअर जयपुरी कॉटन मध्ये जर तुम्ही हे सगळे dress material शोधत असाल तर तुम्हाला ह्या दुकानात नक्की मिळतील. अजून आहेत का काही दाखवायचे?
बस इतना है, बाकी तो आप व्हाट्सअप थ्रू आपको मिल जाएगा ऐसा ऑप्शन वगैरह।
येस. सो हे सगळे तुम्हाला जे प्रोडक्ट मी आज दाखवलेले ते तुम्हाला फॅशन एन एक्स, बरोबर, फॅशन एन एक्स या दुकानात तुम्हाला मिळणार आहेत.
हाँ फैशन है।
शिवनेरीमध्ये हे खूपच असं लपलेलं दुकान म्हणेन मी, कारण की एवढे छान छान dress material मिळतात ते मलाही माहिती नव्हतं इथे आणि मला तर प्रचंड यांच्याकडचं कलेक्शन आवडले आहे. तुम्हाला सुद्धा आवडलं असेल तर तुम्ही सुद्धा नक्की इथे या आणि इथून खरेदी नक्की करा. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमच्या लोकमत सखीला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.